सुरू ऑन किया. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक सहा येथील एका शाळेच्या समोर नगर परिषदेने क्रिकेटचा टर्फ बनवलेला आहे. त्या विरोधात आम आदमी पार्टीतर्फे आम्ही चोवीस जून रोजी नगर परिषदेसमोर उपोषणाला बसलो होतो का तिथे क्रिकेटचा टर्फ न बनवता तुम्ही तिथे मोकळे मैदान ठेवा, ज्याच्यावर सर्व विद्यार्थ्यांना तिथे कोण सगळे सर्व प्रकारचे खेळ खेळता येईल. त्यासाठी आम्ही चोवीस, पंचवीस, सव्वीस जून तीन दिवस आम्ही उपोषणाला बसलो होतो. नगर परिषदेमार्फत आम्हाला उत्तर देण्यात आले होते का सदर टर्फचे काम सत्तर टक्के पूर्ण झालेले आहे, त्यामुळे आता ते काम थांबवणे अशक्य आहे. त्यामुळे आम्ही ते उपोषण त्यावेळेला स्थगित केले होते. आता टाटा पॉवर कंपनीने नगर परिषदेला नोटीस पाठवलेली आहे का त्या मैदानावरून टाटा पॉवरची एक लाख दहा हजार व्होल्टची उच्च दाबाची विद्युत वाहिनी जात आहे, त्यामुळे स तेथे कोणत्याही प्रकारचे टर्फ किंवा बांधकाम करणे हे अनुचित आहे. आणि तेथे कोणत्याही तुम्ही जर बांधकाम केले आणि तेथे जर विद्यार्थी खेळताना एखाद्या विद्यार्थ्याला विजेचा धक्का लागू शकतो, तिथे जीवितहानी होऊ शकते, हे खूप डेंजरस आहे. असे नगर परिषदेने न ने नगर परिषदेला टाटा पॉवर कंपनीने एक लेटर दिलेलं आहे, त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे नगर परिषदेला ते बांधकाम तोडणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर न्यायालयात जेव्हा दाद मागण्यात आली, उच्च न्यायालयात जेव्हा रिट पिटिशन दाखल करण्यात आली, तर उच्च न्यायालयाने सुद्धा त्या टर्फच्या कामाला स्थगिती दिलेली आहे आणि आता ते टर्फचं काम लवकरच तोडावे लागणार आहे. नागरिकांच्या कराचे सत्तर लाख रुपये बुडवले, त्यासाठी नगर परिषदेचे मुख्याधिकारी त्यांनी जबाबदारी घ्यावी आणि ते सत्तर लाख रुपये परत करावे. त्यासाठी आज आम्ही खोपोली नगर परिषदेच्या हद्दीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या समोर एक दिवसीय धरणे आंदोलन देत आहोत. त्याचबरोबर आम्ही सोमवारी चार ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन देणार आहोत व जे आपले खोपोलीचे मुख्याधिकारी आहेत त्यांनी सत्तर लाख रुपये परत करावे अथवा राजीनामा द्यावा किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना बडतर्फ करावे, ही आमची मागणी आहे. आणि आम्हाला तिथे पण नाही नाही मिळाला तर आम्ही आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.